मतदान आहिल्यानगर आहिल्यानगर मत प्रक्रिया सुरू आज सकाळी साडेसात वाजता आपल्या महाराष्ट्रातील सर्वच महानगरपालिकांमध्ये मतदान हे उत्स्फूर्तपणे सुरू झालं आपल्याला पाहायला मिळतं त्याच अनुषंगाने अहिल्यानगर शहराच्या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये देखील मतदानाची प्रक्रिया सकाळी साडेसातला सुरू झाली बरोबर एक मोठ्या उत्साहाचं वातावरण प्रत्येक मतदाराच्या माध्यमातून मत मतदार रांगा पाहून आपल्याला पाहायला मिळतंय निश्चितच एक लोकांच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारे मतदानाला गेलं पाहिजे अशी एक भावना आहे आणि त्याचप्रकारे या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त मतदान हे नागरिकांनी करावं असे नम्रतेचं आव्हान हे सर्वच अजयनगर महानगरपालिकेचे महानगरपालिकेच्या आमच्या मतदार बंदी पद्धतीने करतो राज्यामध्ये अनेक आज, ठिकाणी बिघार झाल्याचं पाहायला मिळत आहे रोहित पवार आरोप करत आहेत त्या आरोपाकडे कसं प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही होत असतं त्यामुळे लोक दरवेळेसच हे बोलत असतात अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा